व्हायरल मराठी न्यूज चॅनेल मध्ये आपले सर्वांचे स्वागत. खरं तर आता आपण आहोत सासवड या ठिकाणी, सासवड मधील पालखी मैदान. खरं तर संत श्री ज्ञानेश्वर महाराजांची पालखी काल पुण्यावरून सासवड या ठिकाणी रात्री उशिरा मार्गस्थ झाली. या ठिकाणी उशिरा पोहोचली आणि या ठिकाणी अं, खूप मोठ्या प्रमाणावर भाविकांची गर्दी देखील पालखी सोहळ्यामध्ये पाहायला मिळाली. संपूर्ण महाराष्ट्र राज्यामधून या पालखी सोहळ्यासाठी अ, भाविक भक्त उपस्थित राहिले, वारकरी मंडळी उपस्थित राहिले. खूप मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी गर्दी देखील पाहायला मिळत आहे. आपल्याला या ठिकाणी अ, दर्शनासाठी रांगाच रांगा लागलेले पाहायला मिळत आहे. या ठिकाणी प्रशासनाच्या वतीने काळजी म्हणून पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आलेला आहे. खूप मोठ्या प्रमाणा- प्रमाणावर पोलिसांचा बंदोबस्त देखील आहे. आता उद्या पालखी अ, सासवड मुक्काम संपल्यानंतर जेजुरीच्या दिशेने मार्गस्थ होणार आहे आणि पुढे पालखी जेजुरीच्या पुढे पंढरपूरच्या दिशेने पा- मार्गस्थ होत आहे. कॅमेरामन संतोष दुबलसह अक्षय कोलते, व्हायरल मराठी न्यूज, पुरंदर, सासवड.